Awaaz India मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया TOP 20 न्यूजवर. मध्य रेल्वेची लोकल वाहतूक पुन्हा एकदा विस्कळीत झाली असून ऐन सकाळी कामाच्या वेळेत मध्य रेल्वेवर तांत्रिक बिघाड झाला आहे. त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. मुंबईतील विक्रोळी आणि कांजूरमार्ग स्टेशन दरम्यान डाऊन स्लो मार्गावर रेल्वे रुळाला तडा गेलाय. त्यामुळे लोकल सेवा विस्कळीत झाली आहे. यामुळे हजारो चाकरमान्यांना मनस्ताप सहन करावा लागतोय. मुंबई ठाणे परिसरात मागील 2 दिवसांपासून सीएनजीचा तुटवडा जाणवतोय. वडाळा येथील गेल गॅसच्या मुख्य पाईपलाईनमध्ये रविवारी दुपारी तांत्रिक बिघाड झाल्यानंतर पुरवठा विस्कळीत झाला. अनेक सीएनजी पंप बंद पडले असून पंपावर प्रचंड गर्दी पाहायला मिळते. अनेक ठिकाणी प्रवासी दीर्घकाळ रिक्षाची वाट पाहत उभे असल्याचं चित्र दिसलंय. विद्यार्थ्यांनाही उशीर होत असल्याने गैरसोयी वाढल्या आहेत. उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या विरुद्ध याचिका दाखल केली आहे. त्यांनी राज ठाकरे अमराठी भाषिकांविरुद्ध चिथावणीखोर भाषण आणि प्रक्षोभक वक्तव्य केल्याचा आरोप केला असून याचिकेत राज ठाकरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासोबतच मनसेची राजकीय मान्यता रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकात आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, नाहीतर निवडणुकाच रोखू, असा गंभीर इशारा सुप्रीम कोर्टाने दिलाय. आरक्षण मर्यादा ओलांडली जात असल्याचा याचिकेवर सुनावणी करताना सुप्रीम कोर्टाने संताप व्यक्त केलाय. या याचिकेवर बुधवारी पुन्हा सुनावणी होणार असल्याने राज्यातील पालिका निवडणुकांवर टांगती तलवार आली आहे. काँग्रेसच्या भूमिकेवर दैनिक सामनातून चांगलंच सुनावलं आहे. काँग्रेसने स्वबळाचा निर्णय घेतलाच तर तो त्यांचा निर्णय असेल. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक आहोत. राज ठाकरे यांच्या आगमनाने मुंबईत मराठी एकजुटीला बळ मिळणार आहे. काँग्रेसने काय करायचं हा त्यांचा प्रश्न, असं दैनिक सामनातून म्हटलं आहे. नगर परिषदा आणि नगरपंचायती निवडणुकीसाठी उमेदवारांचा अर्ज भरण्याची मुदत आज संपली असून आजपासून अर्जाची छाननी होणार असून अर्ज छाननीनंतर वैध उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतीसाठी 2 डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तर मतमोजणी 3 डिसेंबरला होऊन निकाल जाहीर केले जातील. बार्शीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कमळ विरुद्ध मशाल अशी थेट राजकीय लढत उभी राहिली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असलेल्या विश्वास बारबोले यांच्या पत्नीने ठाकरेंच्या शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला असून या पदासाठी महिला प्रवर्ग राखीव असल्यामुळे फक्त महिला उमेदवारांमध्ये स्पर्धा सुरू आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीनंतर राज्य निवडणूक आयोगाने 2 प्रभागातील 4 जागांवरील आरक्षणात बदल केला आहे. प्रभाग क्रमांक 30 मधील ओबीसी महिला आरक्षण जागा झाल्यामुळे प्रभाग क्रमांक 19 मधील ओबीसी महिला आरक्षण रद्द झालंय. तसंच प्रभाग क्रमांक 30 मधील सर्वसाधारण जागेवरील महिला आरक्षण रद्द झालंय, तर प्रभाग क्रमांक 19 मधील एक सर्वसाधारण महिला जागा आरक्षित झाली आहे.
पालघर साधू हत्याकांडातील जुन्या आरोपांमुळे राज्यभर विरोध वाढल्याने काशीनाथ चौधरी यांचा भाजप प्रवेश कार्यालयाकडून तातडीने स्थगित करण्यात आलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांना पत्राद्वारे आदेश दिले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे चुलत मामेभाऊ आल्हाद कलोती यंदा चिखलदरा नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवार होणार आहेत अशी चर्चा रंगली आहे. पहिल्यांदाच निवडणूक लढवणारे आल्हाद कलोती चिखलदऱ्याच्या विकासाला प्राधान्य देत पाणी पुरवठा आणि मूलभूत सुविधा सुधारण्याचा मानस व्यक्त करत आहेत. जिल्ह्यातील 12 नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर झाले असून भाजप स्वबळावर लढणार आहे. शर्मिला ठाकरे यांनी अमित ठाकरेंवर दाखल केलेल्या गुन्ह्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, मला अभिमान आहे, मी पण वाट बघतेय माझ्यावर कधी केस होते. त्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज महत्वाचे असल्याचं म्हटलंय आणि किल्ल्यावर नमो सेंटर उभारण्याच्या प्रयत्नाला विरोध दर्शवला. तसेच 1800 कोटींचा जमीन घोटाळा होत असतानाही गुन्हा नोंदवला जात नसल्याचा आरोप करत पार्थ पवार यांच्या जमीन घोटाळ्यावरही त्यांनी टीका केली आहे. पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीच्या जमीन व्यवहार प्रकरणात स्टॅम्प ड्युटीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. 300 कोटींच्या जमिनीच्या व्यवहारासाठी कंपनीला 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी आणि 21 कोटी रुपये दंड, एकूण 42 कोटी रुपये भरावे लागणार आहेत. मुदतवाढीसाठी 1% भागीदार दिग्विजय पाटील यांनी अर्ज केला होता. विरोधकांनी सरकारवर पार्थ पवारांना वाचवण्याचा आरोप केला आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार म्हणाले की राज्यातील बिबट्यांच्या वाढीसाठी नसबंदी हा मुख्य उपाय आहे. मुंबईत 2014 नंतर अशा घटना घडल्या नाहीत. काही ठिकाणी बिबटे मागितले तर पुरवठा करावा. बिबटे रेस्क्यूसाठी मानधनावर लोकनियुक्त करण्याची योजना होती, पण सध्या निधी उपलब्ध नाही. लाडकी बहीण योजना सुरू करताना काही अटी घालण्यात आल्या होत्या. या अटींना डावलून ज्या महिला पात्र नाहीत त्या देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता अशा महिलांची नावं या योजनेतून वगळण्यासाठी सरकारने या योजनेसाठी केवायसी लागू केली आहे. सरकारने यापूर्वी जाहीर केल्यानुसार 18 नोव्हेंबर ही योजनेसाठी केवायसी करण्याची अंतिम मुदत होती. आता 31 डिसेंबर 2025 पर्यंत लाडक्या बहिणींना केवायसी करता येणार आहे. त्याबद्दल मंत्री अदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे. महाराष्ट्रातील पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्याच्या यादीतून सुमारे 2.5 लाख शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आली आहे. केंद्र सरकारने आधार, प्राप्तिकर आणि शिधापत्रिकेच्या माहितीच्या आधारे शेतकरी कुटुंबाचे उत्पन्न तपासून अपात्र ठरणाऱ्यांची नावे यादीतून कमी केली आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलताना म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मिशननुसार राज्यातील 25,000 हेक्टर शेती नैसर्गिक शेतीखाली आणण्याचा उद्देश आहे आणि त्यांनी बियाण्यांच्या कंपन्यांना यासाठी विनंती केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की शेतीत शाश्वतता आणण्यासाठी उत्पादन खर्च कमी करणं आणि उत्पादकता वाढवणं आवश्यक आहे. यासाठी नवीन शेती पद्धती आणि स्मार्ट प्रकल्प हाताळले जात आहेत.
पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून किमान तापमानात घट होत असून काल 9.8 डिग्री सेल्सिअस नोंदवलं गेले. त्यामुळे शहरात थंडी वाढली असून पुढील 2-3 दिवसात तापमान कमी जास्त होण्याची शक्यता आहे, असं हवामान खात्याने सांगितलं आहे. कर्णधार शुभमन गिल दुसऱ्या कसोटी सामन्यात सहभागी होणार नाही. गेल्या महिन्यात श्रेयस अय्यर जखमी झाला होता आणि आता गिललाही दुखापत झाली असल्याने 22 नोव्हेंबरपासून गुवाहाटीमध्ये दक्षिण आफ्रिकेविरुद्ध होणाऱ्या दुसऱ्या कसोटी सामन्यात तो मैदानावर दिसणार नाही. डॉक्टरांनी गिलला सध्या विमान प्रवास न करण्याचा सल्ला दिला आहे. मराठमोळी अभिनेत्री गिरिजा ओक रातोरात नॅशनल क्रश बनली आहे. तिच्या सौंदर्यापासून ते साडीपर्यंत सर्वांची चर्चा होऊ लागली आहे. हिंदी प्रेक्षकांना जरी ती आधी फारशी परिचित नसली तरी आता ती त्यांची आवडती झाली आहे. सध्या तिचा एक व्हिडिओ बाजारात भाजी खरेदी करताना व्हायरल झालाय. साध्या घरातील कपड्यात नो मेकअप लुकमध्ये गिरिजा ताजी भाजी निवडताना आणि पिशव्या हातात घेताना दिसतीये. व्हिडिओमध्ये तिचा चोखंदळ आणि साधेपणा प्रेक्षकांच्या लक्षात आला आहे. विजय देवरकोंडा आणि रश्मिका मंदाना यांच्या लग्नाच्या चर्चांनी सध्या जोर धरलाय. काही दिवसांपासून साखरपुड्याच्या चर्चांमुळे दोघेही चर्चेत आले होते. अशातच आता दोघेही लवकरच लग्न करणार असल्याचं बोललं जातंय. विजय देवरकोंडा आणि रश्मिका मंदाना फेब्रुवारी महिन्यात उदयपूरमध्ये डेस्टिनेशन वेडिंग करणार असल्याचं बोललं जातंय. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तोपर्यंत बघत रहा Awaaz India Marathi.